iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. धामणगाव ते पाच्छापूर रस्त्यावर धुळीचे साम्राज्य, विद्यार्थी व नागरिक त्रस्त. धामणगाव ते पाच्छापूर हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून नादुरुस्त अवस्थेत आहे. या रस्त्याकडे येथील लोकप्रतिनिधींनीचे अक्षम्य असे दुर्लक्ष दिसते. सदर रस्ता हा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यात असून महानगरपालिका सुद्धा या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार आंदोलनं तसेच निवेदनं देऊन सुद्धा महानगरपालिका तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे कानाडोळा करत असल्यानं या परिसरातून इजा करणाऱ्या नागरिकांना तसेच विद्यार्थ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसेच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य पसरले. त्यामुळे नागरिकांना तसेच विद्यार्थ्यांना श्वसनाचे रोग होण्याची दाट शक्यता आहे. सदर रस्ता बारा किलोमीटर मंजूर झाला असल्याचे वल्गना येथील लोकप्रतिनिधी करत आहेत. मात्र हा रस्ता का होत नाही याबाबत कोणीही बोलायला तयार नाही. यापुढे या रस्त्यावर असेच दुर्लक्ष झाले तर येथील नागरिक मोठे आंदोलन उभे करेल व त्याचा फटका येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत राजकीय पक्षांना भोगावे लागतील यातील मात्र शंका नाही. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.